गरुडपुराण सांगतं, काही महिलांना मूल न होणं हे शिक्षा नसून एक खोल कर्मबंध असतो. पण हा कर्मबंध तुटतो का, की आयुष्यभर साथ सोडत नाही? आजची कथा आहे अशाच एका स्त्रीची, जिचं आयुष्य या प्रश्नाचं उत्तर बनलं. गरुडपुराण सांगतं, काही शाप शिक्षा नसतात, ते आत्म्याला मुक्त करण्यासाठी दिलेले असतात. आजची कथा आहे एका अशा स्त्रीची जिच्या आयुष्यात मूल नव्हतं, पण तरीही ती देवी ठरली. गरुड पुराणात एक अतिशय खोल सत्य सांगितलं आहे. माणसाचं आत्ताचं आयुष्य हे फक्त या जन्माचं नसतं, ते अनेक जन्मांच्या कर्मांचं फल असतं. माणूस जे पेरतो तेच त्याला अनुभवायला मिळतं. पण गरुडपुराण ही शिक्षा सांगत नाही, ते आत्म्याला बदलण्याचा मार्ग दाखवतं. गौतमी, एक साधी धर्मनिष्ठ स्त्री. दररोज पूजा, व्रत, उपास. देवावर तिचा पूर्ण विश्वास होता. पण तरीही तिच्या घरात पाळण्याचा आवाज कधीच ऐकू आला नाही. समाज तिला विचारायचा, कधी आनंदाची बातमी? प्रत्येक प्रश्न तिच्या हृदयावर घाव होता. ती हसून उत्तर द्यायची, पण रात्री मात्र तिचे अश्रू उशीत मुरायचे. ती देवाला विचारायची, माझं कर्म इतकं कठोर का आहे? गरुड पुराण सांगतं, काही वेदना या जन्मात निर्माण होत नाहीत, त्या मागील जन्मातून सोबत येतात. गौतमीच्या पूर्वजन्मात ती एका गर्भवती स्त्रीची थट्टा करत होती, तिच्या वेदनांवर हसत होती आणि त्या स्त्रीच्या तोंडून निघाले शब्द शाप बनून तिच्या आत्म्यावर कोरले गेले. जशी मला मातृत्वाची वेदना दिलीस, तशीच तूही ती वेदना भोगशील. ही गोष्ट समजताच गौतमी हादरून गेली. तिला कळून चुकलं, देवांनी अन्याय केला नव्हता, तिनेच कुणाच्या मातृत्वाची थट्टा केली होती. डोळ्यांतून अश्रू वाहत होते, पण त्या अश्रूंमध्ये अहंकार नव्हता, होता खरा पश्चात्ताप. गरुड पुराण सांगतं की पश्चात्ताप झाल्यावर आत्म्याला मुक्तीचा मार्ग मिळतो. गौतमीने देवाकडे काही मागितलं नाही, तिने फक्त स्वतःला बदलायचं ठरवलं. ज्या वेदनेची तिने थट्टा केली होती, त्याच वेदनेला तिने आपली सेवा दिली. ती गर्भवती स्त्रियांची काळजी घेऊ लागली, अनाथ मुलांना मायेने वाढवू लागली. हळूहळू तिच्या मनातली जडता निघून गेली आणि शांतता येऊ लागली. जेव्हा मन निर्मळ झालं, तेव्हा देव दूर राहिला नाही. गौतमीच्या आयुष्यात मातृत्व आलंच असं नाही, पण तिचं जीवन व्यर्थही राहिलं नाही.
ज्यांना तिने माया दिली तेच तिचं कुटुंब बनले. गरुडपुराण सांगतं, मुक्ती ही केवळ अपत्यात नाही,
ती करुणेत आहे, सेवेत आहे आणि शुद्ध कर्मात आहे. काही शाप आपल्याला तोडण्यासाठी नसतात, ते आपल्याला घडवण्यासाठी असतात.
ही कथा श्रद्धात्मक आहे. वैद्यकीय कारणं वेगळी असू शकतात. कृपया कोणालाही दोष देऊ नका. कथा आवडली असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.